आणि आत्ताची एक महत्त्वाची अपडेट येते. obc मंत्रिमंडळ उपसमिती आजच गठीत होणार असल्याची माहिती मिळते. आजच ओबीसींसाठी gr काढणार अशी सुद्धा माहिती सूत्रांनी दिलेली आहे. प्रत्येक पक्षातील दोन दोन मंत्री आणि अधिकारी यात असतील.
मी नक्की तुम्हाला सांगेन की ते
पण काल जो gr काढण्यात आलेला होता तो बीडमध्ये जाळण्यात आलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बीडमध्ये
शासनानं मला असं वाटतं की ट्रान्सपरन्सी ठेवून तो gr काढलेला आहे. maharashtra राज्यातला कुठचाही वंचित घटक हा त्याच्या न्याय हक्कापासून दूर राहू नये यासाठी हा काढलेला gr होता. लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कुठच्याही जाती धर्मावर अन्याय न होता तो gr काढण्याचा निर्णय शासनाच्या वतीनं उपसमितीनं घेतलेला होता. त्याच्यामुळं जे आंदोलन करतायत ते कशासाठी करतायत हे समजून घेतलं जाईल.
आंदोलन संपल्यानंतर आंदोलन संपल्यानंतर आता मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही जर म्हणताय का ट्रान्सपरन्सी घेऊन जी आर काढलेला आहे?
मरीन मरीन ड्राईव्ह आणि इकडं
नाही नाही प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या शंकेचं निरसन करू अशा पद्धतीची भूमिका समितीचे अध्यक्ष vikhe patil साहेबांनी कालच घेतलेली आहे.
नाही, मराठा आंदोलकांवर आता गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे.
नाही, याबाबत मधली पण आम्ही माहिती घेऊन आहोत. मी त्या समितीचा सदस्य आहे. या संदर्भात मी स्वतः माननीय eknath shinde साहेबांशी बोलेन, मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन, vikhe patil साहेबांशी बोलेन, अजितदादांशी बोलेन, पूर्ण त्याची माहिती घेऊन बोलेन ना.
सर, पण जो काल काल जो निर्णय घेतलेला आहे, obc नेत्यांना विश्वासात घेऊन घेतलेला नाही का? कारण आज obc नेते नाराज पाहायला मिळते सगळेच.
मला असं वाटतं की gulabrao patil साहेब आज बैठकीला उपस्थित होते.